यवतमाळमध्ये नवयुवक गणेशोत्सव मंडळानं यवतमाळ का राजाची स्थापना केली आहे मंडळाचे यंदाचे हे राज्मन राज्मन वा वर्ष आहे सुंदर सुवर्ण जहाजाच्या प्रतिकृतीतील मंडपात बाप्पा विराजमान आहे चांदीच्या सिंहासनावर विराजमान राजाला सुवर्ण मुकुट असून चरण देखील सोन्याचे यवतमाळ का राजा सेवा परिवार वर्षभर विविध सामाजिक उपक्रमात अग्रणी असतो या मंडळातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी यवतमाळकरांसाठी आराध्य दैवत असलेलं आणि संपूर्ण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये आकर्षणाचं हे मंडळ असलेलं यवतमाळचा राजा या यवतमाळच्या राजाने यंदा एकसष्टव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि यंदा देखील भव्य स्वरूपात जल्लोषात हे मंडळ आपलं उत्सव साजरा करीत आहे कशा पद्धतीने यंदाचं हे वर्ष साजरा केलं जात आहे जाणून घेऊया माझ्या राजा या मंडळाची जी, जी मूर्ती आहे ती आज एकसठ वर्षापासून जी मूर्ती आहे ती सेम मूर्ती आम्ही बसवतो हो आणि मंडळा यावर्षी एकसठव्या वर्षात वर्षा स्वर्ण जहाजमध्ये यावेळी मूर्तीची स्थापना केलेली आहे मंडळाने त्याला म्हणजे पूर्ण जहाजाचं लूक दिलेला आहे वर्षभर मंडळाचे विविध कार्यक्रम चालत असतात त्या कार्यक्रमामध्ये आता सिलाई मशीन वाटत असो किंवा मग अपंगांना ठीक तीन चाकी सायकल वाटप असो अशा प्रकारचे विविध कार्यक्रम मंडळाद्वारे वर्षभर राबवले जातात एकंदरीतच जर आपण बघितलं तर जेवढ्या धार्मिकतेने हा उत्सव यवतमाळच्या राजा इथे संपन्न होतो तेवढेच प्रबोधनात्मक कार्यक्रम हे येत्या दहा दिवसात तर साजरे होतातच शिवाय वर्षभर देखील प्रबोधनात्मक कार्यक्रमांची रेलचेल इथं सातत्यानं सुरू असते व्हिडिओ जर्नालिस्ट नितीन राऊत सह श्रीकांत राऊत झी मीडिया यवतमाळ